लवकर होतं, लवकर होतं, लवकर होतं.
हळूहळू होत, हळूहळू.
लवकर लवकर. Okay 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 okay.
नमस्कार, मी पूजा तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. तर पहिली मकर संक्रांत म्हणून नवविवाहितांचे जसे कोड कौतुक केले जाते तसे बोरन्हाण घालून तान्या बाळांचेही सोहळा साजरा केला जातो. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत आपल्या सवडीने केव्हाही बाळांचे बोरन्हाण आपण करू शकतो. तर हे बोरन्हाण कसे करावे व का करावे हे आज आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. बोरन्हाण हा एक बालसंस्कार आहे. आईच्या गर्भातून बाहेर आल्यावर या सृष्टीशी ऋतुमानाशी जुळवून घेत साजरा केला जाणारा हा सोहळा आहे. यात संस्काराबरोबरच बाळाच्या आरोग्यासाठी उपयुक्त आणि आवडीच्या गोष्टींचा समावेश केला जातो. अगदीच तान्या बाळाला या गोष्टी अनुभवणे अशक्य आहे म्हणून 5 वर्षांपर्यंत मुलांचे बोरन्हाण केले जाते. न कळत्या वयापासून कळत्या वयापर्यंत मुलांच्या आठवणी तयार होत जातात आणि कळत न कळत संस्कृतीशी, परंपरेशी, निसर्गाशी त्यांची नाळही जोडली जाते. मकर संक्रांतीच्या किरीदिनी हे बोरन्हाणासाठी योग्य दिवस आहे, पण काही जण हे रथसप्तमीपर्यंत करतात. वयोगट 1 वर्षाच्या मुलांपासून वयोगट 5 वर्षांच्या मुलांचे बोरन्हाण केले जाते. तर ज्या दिवशी बोरन्हाण करायचं आहे त्या दिवशी आपण ज्या जागेवरती बोरन्हाण करणार आहोत ते जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. असा एक कपडा टाकून त्याच्यावरती चौरंग ठेवायचा आहे. चौरंगावरती एक कपडा टाकायचा आहे. तर बोरन्हाणासाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये लहान मुलांना halwyache dagine, त्याचबरोबर बोरन्हाण घालताना बाळाला लागणार नाहीत अशा बेताने वजनाने हलक्या पण आकर्षक तरी आरोग्यवर्धक गोष्टींचा बोरन्हाणामध्ये समावेश करावा. त्यात चिरमुरे, लाह्या, हलव्याचे दाणे, छोटी बोरं, चिंचा, गाजराचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा तसेच रंगबिरंगी गोळ्या, चॉकलेट, बिस्किटं अशा गोष्टींचाही समावेश केला जातो. लहान मुलांना halwyache dagine घालून नटवतात, त्यांना पाटावरती बसवून त्यांचं औक्षण करतात. हे halwyache dagine तुम्हाला बाजारामध्ये कुठेही सहज मिळून जातील. जमा केलेले सर्व साहित्य एकत्र करून बाळाच्या डोक्यावरून ते टाकले जाते. त्यांनी बाळास आंघोळ घातली जाते. घरातील व जवळपासची लहान मुलेही यावेळी आपण बोलवायची आहे, त्यांना खाऊ गोळा करायला सांगायचं आहे. यालाच बोरन्हाण असे म्हणतात. बोरन्हाण का करायचे याच्या संदर्भात अशी एक आख्यायिकाही आहे की करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाच्या वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये त्यासाठी सर्वात आधी हे कृष्णावर केले गेले. त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून बोरन्हाण केले जाते. लहान मुलं ही कृष्णाचे स्वरूपच आहेत आणि त्यांच्यावर करी राक्षसांचे वाईट विचार आणि दृष्टी पडू नये असे मानून लहान मुलांवर बोरन्हाण केले जाते.
तसेच शास्त्राप्रमाणे बघितलं तर या कालावधीत वातावरण अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलत्या वृत्तीची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळे मुलांनी खावी म्हणून त्यांना मज्जा म्हणून अशा प्रकारे वेचून खाण्याची संधी दिली जाते. म्हणून यात बोरं, ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा यांचा समावेश केला जातो. खेळाच्या माध्यमातून या सर्व वस्तू मुलं वेचून खातात, त्यामुळे पुढील वातावरणासाठी त्यांचे शरीर सुदृढ बनते अशी शास्त्रीय कारण यामागे असावे. हल्ली यात चॉकलेट आणि गोळ्या बिस्किटं देखील समाविष्ट करण्यात आलेली आहेत. बोरन्हाण घातलेल्या साहित्यापैकी काही साहित्य शिल्लक राहिलं असेल तर पॅकेटमध्ये लाह्या, सर्व साहित्याच्या चॉकलेट वापरून छोटे छोटे पॅकेट बनवावेत आणि ते आलेल्या मुलांना त्याची वाटप करावी. बोरन्हाण घालताना लहान मुलांना साज नेहमीपेक्षा वेगळा असतो. बाळाला काळ्या रंगाचे झबले किंवा सदरा घातला जातो. मुलींना काळ्या रंगाचे खणाचे परकर पोलके किंवा फ्रॉक घातला जातो. काळा रंग उष्णता शोषून घेतो. हिवाळ्यात शरीर उबदार राहावे म्हणून आपण काळे कपडे वापरतो. त्याप्रमाणे बाळाला काळ्या कपड्यांवर उठून दिसतील असे हलव्याचे पांढरे शुभ्र दागिने घातले जातात. मुलांना बासरी, मुकुट, हार तर मुलींना माळ, पैंजण, वाकी, बांगड्या इत्यादी हलव्याचे दागिने केले जातात. या शृंगारामुळे बालमूर्ती अधिकच शोभून दिसते. या सोहळ्यासाठी आपल्या मुलांना घेऊन आलेल्या लेकरुळ्यांचाही हळदी कुंकू लावून सन्मान केला जातो. तिळगुळ देऊन आदरातिथ्य केले जाते. गप्पा गोष्टी, गाणी, नाच यामुळे थोडासा घरगुती समारंभही उत्साहात आनंदात पार पडतो. या आठवणी आयुष्यभराच्या असतात. ज्याप्रमाणे आपण आपले बालपणीचे पहिल्या संक्रांतीचे फोटो पाहून आनंदित होतो, त्याचप्रमाणे या आठवणींचे हस्तांतर पुढच्या पिढीमध्ये व्हावे यासाठी अशा सोहळ्यांची आखणी केली जाते. यात कमी अधिक झाल्यास काहीच वावगे ठरत नाही. यथाशक्ती हा सोहळा पार पाडावा आणि घरात घडीभर आनंदाचा शिडकावा व्हावा, हीच या सोहळ्यामागची गंमत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी पूजाज कॉर्नरला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज लवकर पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.